नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अँब्युलन्सचा जिल्हा परिषदेकडून माल वाहतुकीसाठी वापर. ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रुग्णांना वेळेवर उपचार मिळावेत यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाने ठाणे जिल्हा परिषदेला दान केलेल्या अँब्युलन्सचा माल वाहतुकीसाठी गैरवापर होत असल्याने आरोग्य विभागाच्या कारभारावर संताप व्यक्त केला जात आहे. ठाणे जिल्ह्यातील बहुतेक भाग हा पुणे, नाशिक, रायगड तसेच जव्हार, पालघर जिल्ह्याचे सरहद्दीवर असल्याने दुर्गम भागातील रुग्णांना वेळेवर उपचार मिळत नसल्यामुळे उपचाराअभावी आपला जीव गमवावा लागत असल्याच्या घटना शहापूरमध्ये घडल्या असल्याने भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी नुकत्याच आरोग्य अधिकाऱ्यांना धारेवर धरण्याची घटना ताजी असतानाच ग्रामीण भागातील गर्भवती महिला तसेच अपघातात जखमी झालेल्या रुग्णांना व सर्पदंश झालेल्या रुग्णांना वेळेवर उपचार मिळावे त्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाचे मुंबई मेट्रो सर्कलने एम एच शून्य चार के यू शून्य चार अठ्ठ्याहत्तर ही अँब्युलन्स ठाणे जिल्हा परिषदेला दान दिलेली असताना ठाणे जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग ही अँब्युलन्स रुग्णांना तातडीचे उपचार देण्यासाठी वापरत नसून ती चक्क माल वाहतुकीसाठी वापरली जात असून बुधवार दिनांक साडेतीनच्या सुमारास ती अँब्युलन्स मुरबाड ग्रामीण रुग्णालयात सायरन वाजवत माल घेऊन आल्याने या अँब्युलन्समध्ये बाहेरील अपघाताचा पेशंट आला असावा असे तेथे उपस्थित असलेल्या नागरिकांना वाटलं, परंतु त्या अँब्युलन्समध्ये चक्क साहित्य असल्याने आरोग्य विभागाकडून स्टेट बँकेने दान केलेल्या रुग्णवाहिकेचा माल वाहतुकीसाठी गैरवापर होत असल्याची चर्चा करत संताप व्यक्त केलाय. आमच्याकडे असणाऱ्या वाहनाचा रुग्णासाठीच वापर करावा ही सक्ती नाही, काही ठिकाणी औषधे पुरवठा करण्यासाठी रुग्णवाहिकेचा आम्ही वापर करू शकतो असे डॉक्टर गंगाधर परगे, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद ठाणे यांनी सांगितले. तसेच सदरची रुग्णवाहिका ठाणे जिल्हा परिषदेच्या ताब्यात असल्याने तिचा वापर कशासाठी करावा याचे भान त्यांनी ठेवावे असे डॉक्टर अशोक नांदापूरकर, उपसंचालक आरोग्य सेवा, मुंबई मंडळ ठाणे यांनी सांगितलंय. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
दादा, कुठून गाडी आली?
ठाण्यावर.
ठाणा कुठून?
ठाणा सिव्हिल.
सिव्हिल का जिल्हा परिषद? काय जिल्हा परिषद लिहिलं आहे?
जिल्हा परिषदचे ते मेडिसिन घेऊन आले.
हां, मेडिसिन दुसरं व्हेकल नाही का त्यांच्याकडे?
हां, नाही ना, त्यांना नव्हतं मेडिसिन.
त्यांच्याकडे दुसरं व्हेकल नाही त्यांच्याकडे? हां, तुमचं नाव काय?
माझं नाव रमेश विदे.
रमेश काय?
विदे.
विदे. मुरबाडचे असेल तुम्ही.
का?
हां, पेशंट आणलेत गाडीत त्या, पेशंट आणलेत या गाडीत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.